आमदार म्हणून निवडून दिलेला आहे काही भागात पाण्याचा प्रश्न सुटला आहे काही भागात अजूनही प्रश्न अडचणीत आहेत परंतु येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या काही दिवसावरती ठेपलेल्या आहेत सर कदाचित दहा बारा दिवसामध्ये देखील आचारसंहिता जाहीर होईल परंतु या भागानं आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा माझ्यावरती देखील जे काही भरभरून प्रेम दिलं जो विश्वास दिला तोच विश्वास येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला तुम्ही देखील दाखवला पाहिजे जिल्हा परिषद पंचायत समितीला जो उमेदवार असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार असा असेल तो कुणी माझा पाहुणा आहे किंवा तो माझा जवळचा आहे म्हणून उमेदवार नाही तो जिल्हा परिषदेचा उमेदवार आपला जो असणार आहे तो माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारा असला पाहिजे तो अधिक माझ्यापेक्षा पळून आपल्या गणामध्ये आपल्या गटामध्ये निधी कसा आणता येईल आपले प्रश्न कसे सोडवता येईल अशा पद्धतीचे उमेदवार भाऊ तुम्ही सगळ्या मंडळींनी बसून मला लवकरात लवकर नावं द्या त्याचे देखील आपण जाहीर घोषणा करू आणि तेही उमेदवार आपले दारोदार जाऊन प्रत्येकाची भेटगाठी घेतील त्यांच्याशी संवाद साधतील आपण काय म्हणून आपण उमेदवारी घेणार आहोत किंवा आपल्याला कशासाठी निवडून द्यायचं दे हे देखील आपल्या समाजापुढे जाऊन त्यांनी सांगितलं पाहिजे शेवटी पद मिरवायला नको तर पदातून या जनतेची आडी अडचणी किंवा ज्यांच्याचे जे प्रश्न सोडवले पाहिजेत हीच माझी मापक अपेक्षा आहे आज मी काल दोन दिवस झाले मोबाईलवरती काही पाहतो कोण कोण इच्छुक झालेत कुणाकुणाची इच्छा आता इकडच्या भागात प्रकट झाली कुठून अचानक उगवले मला माहीत नाही परंतु जे इच्छा व्यक्त करतायत त्यांनी जे जे शब्द वापरले आया बहिणींकरता ते शब्द आजही माझ्या मनात आहेत आजही माझ्या हृदयात आहेत मी त्यांना सोडणार नाही हे देखील मी जाहीरपणाने सांगतो की ज्या आया बहिणी तुम्हाला भावासारखं मुलासारखं प्रेम देत होते त्या आया बहिणींना तुम्ही ज्या शब्दानं हिनवलं अपमानच केला त्या आया बहिणींच्या बाबतीत आज तुम्ही जर काही वेगवेगळे प्रबोधन दाखवत असाल आम्ही देवदर्शनाला नेऊ आम्ही इकडं नेऊ आम्ही ते देऊ हे करून फक्त मतं मिळवण्याचं किंवा आपल्याला पदावरती बसायचा कोणी जर हट्ट धरला असेल तर तो हा भाग मोडून काढील हा मला विश्वास आहे तुम्ही एका जुटीनं राहा एका दिलेत रा। आज, दिले, आज तारीख ना तीन तारीख तीन नोव्हेंबर आहे पुढच्या दहा पंधरा दिवसाच्या आत आचारसंहिता जाहीर होईल एक वर्षाच्या आतमध्ये जिल्हा परिषदेत आणि पंचायत समिती दोन्ही उमेदवार निवडून द्या एक वर्षाच्या पहिले तुम्हाला दहा कोटी रुपये या काटामध्ये जाहीर करतो आणि चार वर्षात पुढच्या राहिले तीन वर्षाच्या काळामध्ये पन्नास कोटी रुपयाचा निधी तुमच्या भागाला दिला नाही तर मी देखील इकडे परत मतं मागायला सुद्धा येणार नाही निधीच दाखवतो देऊन शेवटी मला माहिती आहे माझी लोक मला कसल्या अपेक्षेनं मतदान करतात आमची कामं सुनील शेळकेनं केली पाहिजे आमचे प्रश्न सोडवले पाहिजे आणि जर तुमचे प्रश्न सोडवायचे असतील तर एक विचाराचा किंवा आपला सहकारी म्हणून उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीला देखील आपण ताकदीनं पाठबाळावरती आपल्या विश्वासाने त्याला निवडून दिलं पाहिजे हीच माफक अपेक्षा या निमित्तानं तुमच्याकडे व्यक्त करतो अधिकचा वेळ न घे